Spardhapariksha Digital Study सात ऑक्टोबर दोन हजार पंचवीस चालू घडामोडी व दिनविशेष. सात ऑक्टोबर दोन हजार पंचवीस चालू घडामोडी. एक. भारतातील घडामोडी. अ. भारतातील पहिले ए आय मंदिर. भारतातील पहिले कृत्रिम बुद्धिमत्ता ए आय मंदिर तिरुपती येथे उभारले जात आहे. हे मंदिर आंध्र प्रदेश राज्यात बांधले जाणार असून तंत्रज्ञान आणि अध्यात्म यांचा संगम असेल. ब. सहकारी सी एन जी बायोगॅस प्रकल्प. देशातील पहिला सहकारी सी एन जी बायोगॅस प्रकल्प कोपरगाव येथे सुरू करण्यात आला आहे. यामुळे ग्रामीण भागात हरित ऊर्जा निर्मितीला चालना मिळेल. क. वायुरक्षक दोन हजार पंचवीस सराव. हा सराव भारतीय हवाई दलाने आयोजित केला. याचा उद्देश हवाई संरक्षण क्षमतांचा आढावा घेणे आहे. दोन. आंतरराष्ट्रीय घडामोडी. अ. ग्लोबल हेल्थ समिट दोन हजार पंचवीस. यावर्षीचे समिट स्वित्झर्लंडमध्ये आयोजित करण्यात आले. यामध्ये आरोग्यविषयक जागतिक धोरणांवर चर्चा झाली. ब. जगातील पहिला पाचशे अब्ज डॉलर संपत्तीचा मालक. एलन मस्क हे जगातील पहिले व्यक्ती ठरले ज्यांची संपत्ती पाचशे अब्ज डॉलर्सपर्यंत पोहोचली. ते स्पेसएक्स आणि टेस्ला कंपनीचे संस्थापक आहेत. क. जी सात शिखर परिषद दोन हजार पंचवीस. जी सात परिषद दोन हजार पंचवीसचे आयोजन कॅनडामध्ये झाले. यात जागतिक अर्थव्यवस्था व हवामान बदल यावर चर्चा झाली. तीन. संरक्षण व सैन्य क्षेत्र. अ. अमोघ फ्युरी युद्धाभ्यास. भारतीय थलसेनेने राजस्थानमध्ये अमोघ फ्युरी युद्धाभ्यास केला. याचा उद्देश रेगिस्तानी भागातील सामरिक क्षमता वाढवणे हा होता. ब. टायगर क्लॉ संयुक्त सराव. भारत आणि अमेरिका यांच्या संयुक्त विद्यमाने टायगर क्लॉ हवाई सराव आयोजित करण्यात आला. या सरावातून दोन्ही देशांमधील लष्करी समन्वय अधिक मजबूत झाला. क. वायुरक्षक दोन हजार पंचवीस सराव. भारतीय हवाई दलाने आयोजित केलेला हा राष्ट्रीय स्तरावरील हवाई संरक्षण सराव आहे. यात विविध युद्धकौशल्यांचे प्रशिक्षण दिले जाते. चार. क्रीडा क्षेत्र. अ. ड्रॅगन चषक दोन हजार पंचवीस विजेता संघ चीन, उपविजेता रॉयल भारत. या स्पर्धेत अक्षय वाडकर हे विद्यमान संघाचे कर्णधार होते. ब. अंडर वजा सतरा विश्व कुस्ती अजिंक्यपद स्पर्धा. भारताने बारा पदके जिंकून तिसरे स्थान मिळवले. यामुळे भारताचा युवा क्रीडा क्षेत्रातील वर्चस्व वाढले. क. W B V Roy football trophy दोन हजार पंचवीस ते सव्वीस. मणिपूरने ही ट्रॉफी जिंकली, तर पश्चिम बंगाल उपविजेता ठरला. मणिपूरच्या फुटबॉल संघाने उत्कृष्ट खेळ दाखवला.
पाच. विज्ञान व तंत्रज्ञान. अ. रशियाचा वेनरा डी मिशन हा मिशन ग्रह शुक्राच्या अभ्यासाशी संबंधित आहे. या मोहिमेचा उद्देश शुक्राच्या वातावरण आणि पृष्ठभागाचा अभ्यास करणे आहे. ब. भारतातील पहिले अंडरवॉटर म्युझियम इन्स गुलदार, तमिळनाडू येथे भारताचे पहिले पाण्याखालील नौदल संग्रहालय सुरू होणार आहे. यामध्ये नौदलाचा इतिहास आणि जहाजांचे अवशेष प्रदर्शित केले जातील. क. जियांग ग्रँड कॅन्यन ब्रिज, चीन. दोन हजार पन्नास फूट उंचीचा हा जगातील सर्वात उंच पूल चीनमध्ये उद्घाटन करण्यात आला. हा आधुनिक अभियांत्रिकीचे एक उत्कृष्ट उदाहरण मानले जाते. सहा. पुरस्कार व सन्मान. अ. एम. एस. स्वामीनाथन पुरस्कार दोन हजार पंचवीस. हा पुरस्कार वीरप्पन यांना जैवविविधता संरक्षणासाठी देण्यात आला. त्यांनी पर्यावरण संवर्धनासाठी मोठे कार्य केले आहे. ब. पता गोल्ड अवॉर्ड दोन हजार पंचवीस. आकर्षक डिजिटल अभियानासाठी केरळ पर्यटन विभागाला हा पुरस्कार मिळाला. यामुळे केरळचे आंतरराष्ट्रीय पर्यटनातील स्थान अधिक बळकट झाले. क. महिला सुरक्षा सूचकांक दोन हजार पंचवीस. या सूचकांनुसार भुवनेश्वर भारतातील सर्वात सुरक्षित शहर घोषित झाले. महिला सुरक्षेसाठी प्रभावी उपाययोजना केल्या गेल्या. सात. सामाजिक व प्रशासकीय उपक्रम. अ. युवा संवाद पोर्टल. युवा व्यवहार आणि क्रीडा मंत्रालयाने हे पोर्टल सुरू केले आहे. याचा उद्देश युवकांशी थेट संवाद साधणे आणि मार्गदर्शन करणे हा आहे. ब. बालविवाह मुक्त जिल्हा. छत्तीसगडमधील बालोद हा भारताचा पहिला बालविवाह मुक्त जिल्हा ठरला. सामाजिक सुधारासाठी हे महत्त्वाचे पाऊल आहे. क. बथुकम्मा महोत्सव. तेलंगणातील हैदराबाद येथे पारंपरिक फुलांचा उत्सव बथुकम्मा साजरा करण्यात आला. हा उत्सव महिलांकडून देवी गौरीच्या पूजेसाठी साजरा केला जातो.
सात ऑक्टोबर दिनविशेष. महत्त्वाचे दिवस. एकोणीसशे पाच पुण्यात विलायती कपड्यांची होळी करण्यात आली. परदेशी मालावर बहिष्कार घालण्यासाठी केलेला अशा प्रकारचा हा पहिलाच प्रयत्न होता. एकोणीसशे एकोणीस महात्मा गांधींनी नवजीवन हे वृत्तपत्र सुरू केले. एकोणीसशे एकोणीस के एल एम के एल एम या विमान कंपनीची स्थापना झाली. जन्मदिवस. अठराशे सहासष्ट मराठी काव्याचे प्रवर्तक कृष्णाजी केशव दामले तथा केशवसुत यांचा जन्म. मृत्यू सात नोव्हेंबर एकोणीसशे पाच. मृत्यू दिवस. सतराशे आठ शिखांचे दहावे गुरु गुरु गोबिंद सिंग यांचे निधन. जन्म बावीस डिसेंबर सोळाशे सहासष्ट.